आज गुरुवार दुपारी सुमारे एक वाजण्याच्या सुमारास मिरज येथील कृष्णा नदीवरील पुलावरून अंदाजे सोळा वर्षाच्या एका तरुणीने नदीत उडी मारली मात्र महापालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळीच दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली आहे गणेश मूर्ती विसर्जनासाठी अग्निशमन दलाचे जवान बोटीसह कृष्णा घाटावर तैनात होते त्यावेळी अचानक ही घटना घडली बोटीवर असलेल्या जवानांनी तरुणीला पाण्यात उडी मारताना पाहिलं आणि क्षणाचाही विलंब न करता तिला वाचवण्यासाठी बोट नदीत नेली जवानांनी तिला सुरक्षितपणे बाहेर काढून तातडीने अँब्युलन्स रुग्णालयात उपचारासाठी पाठवल्या ही धाडसी कामगिरी मनपा अग्निशमन दलाचे जवान श्री रोहित निकम आणि विनोद मगदुम यांनी पार पाडली मान्य आयुक्त साहेब यांच्या आदेशाने तसेच अग्निशमन अधिकारी यांच्या आदेशाने कृष्णाघाट मिरज येथे दीड दिवसाच्या गणपती विसर्जन कामी यांत्रिक बोटीसह सज्ज असता नदीपात्रामध्ये एका मुलीने उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असता यांत्रिक बोटीच्या सहाय्याने त्या मुलीला सुखरूप बाहेर काढले एकशे आठ ॲम्ब्युलन्सच्या सहाय्याने त्या मुलीला मिरज सिव्हिल येथे उपचारात उपचारासाठी दाखल केले दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल